नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा देशातील कापसाच्या भावावरती काय परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजारभाव, चला बघूयात. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो कापसाचा बाजारभाव इथून तीन ते चार आठवड्यापूर्वी पंच्याहत्तर सेंट्सच्या आसपास होता, आता या कापसाच्या बाजारभाव पातळीचा विचार केला तर कापसाची ही बाजारभाव पातळी कुठेतरी आता ऐंशी ते ब्याऐंशी साठ ब्याऐंशी सेंट्सच्या दरम्यान दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावात सुधारणा झाली की असा त्या ठिकाणी अंदाज आहे की देशात सुद्धा कापसाचा भाव वाढतो, परंतु सध्याच्या कंडिशनला देशातील फंडामेंटल्स थोडे वेगळे येतात, कारण आपल्याकडे खरीप हंगामाची लगबग आहे. एक जून नंतर आपण खत बियाणांची खरेदी मोठ्या प्रमाणात करतो आणि करणार, त्यासाठी पैशाची आवश्यकता असते आणि ही पैशाची आवश्यकता परिपूर्ण करण्यासाठी आपल्याला काय करावं लागते मित्रांनो, आपल्यापाशी असणारा उरला सुरला कापूस विकावा लागणार आहे. आता कापूस विकावा लागणार म्हणून कापसाची विक्री वाढणार, कापसाची विक्री वाढणार म्हणून मागणी पुरवठ्यातील तफावत कमी होणार आणि यामुळे एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव घसरला तर आश्चर्य वाटायला नको. कापसाचा भाव जो सध्या सात हजार शंभर ते सात हजार सहाशेच्या दरम्यान आहे तो भाव एक जून नंतर शंभर रुपयांनी घसरणार आणि कापसाची बाजारभाव पातळी सात हजार ते सात हजार पाचशेच्या दरम्यान येणार. पण ही परिस्थिती पंधरा जूनपर्यंत राहणार, कारण आवक तोपर्यंत जास्त आहे. पंधरा जून नंतर आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाच्या भावातील तेजी आणि देशामध्ये कमी होणारी कापसाची विक्री यामुळे कापसाचा भाव पुन्हा सुधारणार आणि कापसाची भाव पातळी दोनशे ते तीनशेने वाढून सात हजार दोनशे ते सात हजार सातशेच्या दरम्यान पोहोचणार. मग अशा परिस्थितीमध्ये त्या तीस दिवसात किती वाढणार कापसाचा बाजारभाव या प्रश्नाचं उत्तर आहे की फारसा बदल संभवत नाही, पण पन्नास शंभर रुपयाची तेजी ही पंधरा तारखेनंतर आपल्याला सध्याच्या भावामध्ये दिसली तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं मत आहे. मग कापूस विक्रीचा विचार करत असाल तर विक्री कधी आणि कशी करावी तर लक्षात घ्या. साडेसात हजाराचा भाव आपणास जर मिळत असेल तर इथं कापसाची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा, कारण भविष्यात कापसाचा भाव प्रचंड वाढेल याची काही शक्यता दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.